जर तुम्हाला चिंता सतावत असेल तर त्यावर मात करण्याचे मार्ग आहेत. चला सुरुवात करूया. चिंता विकार हे खूप सामान्य आहेत आणि ते तुमचे दैनंदिन जीवन विस्कळीत करू शकतात. अस्वस्थता वाटणे, लक्ष केंद्रित करण्यास त्रास होणे, हृदयाचे ठोके वाढणे आणि घाम येणे ही लक्षणे खूप त्रासदायक असू शकतात. याचे विविध प्रकार आहेत, जसे की सामान्यीकृत चिंता विकार, जिथे चिंता सतत असते, पॅनिक डिसऑर्डर, ज्यामध्ये अचानक पॅनिक अटॅक येतात, सामाजिक चिंता विकार, जो सामाजिक परिस्थितींना भीतीदायक बनवतो, आणि फोबिया, ज्या विशिष्ट गोष्टी किंवा परिस्थितींविषयी तीव्र भीती असतात. पण हे असे का होते? हे अनुवंशिकता, मेंदूची रसायनशास्त्र, व्यक्तिमत्व आणि ताण किंवा दुःखदायक घटना यासारख्या जीवन घटनांचे मिश्रण आहे. सामान्यतः महिलांना चिंता विकारांचा अनुभव येण्याची शक्यता जास्त असते. तसेच कुटुंबात चिंतेचा इतिहास असणे किंवा वैयक्तिक तणावपूर्ण अनुभव तुमचा धोका वाढवू शकतात. पण काळजी करू नका, मदत उपलब्ध आहे. प्रथम एक दिनचर्या तयार करा. माइंडफुलनेस आणि दीर्घ श्वासोच्छ्वास सारख्या विश्रांती तंत्रांचा सराव करा आणि सक्रिय राहा. व्यायाम तणाव कमी करण्यास मदत करतो. चांगला आहार देखील मदत करतो. भरपूर प्रमाणात ओमेगा समृद्ध मासे, फळे, संपूर्ण धान्ये आणि हिरव्या पालेभाज्या खा. कफेन आणि साखर कमी केल्यानेही मोठा फरक पडतो. लक्षात ठेवा, चिंता व्यवस्थापित करणे ही एक मोठी प्रक्रिया आहे, परंतु योग्य पावले उचलून तुम्ही त्यावर मात करू शकता. तुम्ही एकटे नाही आहात. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent Homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.